नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील करंडे आपलं Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. आज सोलापूर कांदा बाजार भाव बंद आहे. सोलापूर कांदा बाजार भाव आज सोलापूर कांदा बाजार भाव बंद आहे. बऱ्याच गाड्या अजून उतरायच्या राहिलेल्या आहेत. काही गाड्या शेतकऱ्यांनी स्वतः उतरलेल्या आहेत. रात्री गाड्या काही उतरलेल्या आहेत. सोलापूर बाजारभाव बंद राहण्याचं कारण म्हणजे काल अमित शहा यांनी राजभवनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी विधान केले होते. त्या विधानाच्या विरोधात इथे आंदोलन चालू आहे, प्रोटेक्ट चालू आहे. त्यामुळे मार्केट आज बंद आहे. लिलाव निघतील का नाही निघतील ह्याची खात्री नाही, शाश्वती नाही. नक्कीच कांदा बाजारभावावरती फरक पडणार आहे, कारण आजचा कांद्याची आवक जवळजवळ 300 गाड्याच्या आसपास कांद्याची आवक आहे. आज आलेला कांदा आणि उद्याचा कांदा या दोन्ही कांद्यामुळे नक्कीच बाजारभाव पडतील, त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान होणार आहे. तुम्ही पाहू शकता अजूनही मार्केटमध्ये कांद्याच्या गाड्या तशाच उभ्या आहेत, उतरलेल्या नाहीत. अशाच रांगा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसतील मार्केटमध्ये. आधीच शेतकरी कांदा बाजारभाव उतरालेत म्हणून चिंताग्रस्त आहेत, चिंतेत आहे. त्यात अजून याची भर पडली. आज कांदा म्हणजे मार्केट बंद असल्यामुळं शेतकऱ्यांना वर्षभर मेहनत करून काढलेला कांदा किंवा वर्षाचे हे एकच पीक असतं की बाबा त्यातून दोन पैसे शेतकऱ्याला मिळतात, त्याच्यावरतीही आज परिणाम झाले, म्हणजे परिणाम होणारच म्हणा. वर्षाचं जे वर्षभर अब्दून कांदा पिकवलेला असतो तो शेवटचा क्षण म्हणजे कांदा बाजारात आणून विकणे, आणि त्यालाही जर असं आंदोलन झालं, कांदा बाजारभाव बंद झाला तर त्याच्यामुळे शेतकऱ्याचं आर्थिक मोठं नुकसान होणार आहे. याचा आंदोलनाचा परिणाम शेतकऱ्यावरती नक्कीच होणार. आपण बघताय सर्व आलेल्या लांबून लांबून गाड्या आलेल्या तशाच उभ्या आहेत. शेतकरी आपण पाहू शकताय
MH 42 सांगा.
निवांत झोपले आहेत, चिंताग्रस्त झोपले आहेत. MH 42 गाडी आहे, खूप लांबून आलेली आहे गाडी. MH 42, MH 45 अकलूजवरून गाडी आलेली आहे. आपण पाहताय सर्व काही शांत आणि ठप्प आहे. इथे कोणी तुम्हाला आरती दिसत नाही, व्यापारी दिसत नाही, हमाल दिसत नाही, बाजारात कोणीच नाही. शेतकरी स्वतः कांदा उतरून घेतोय. जे लहान गाड्यामध्ये कांदा आलेला आहे तो शेतकरी स्वतः उतरतोय. इकडेही तुम्ही पाहताय रांगाच्या रांगा लागलेल्या तुम्हाला दिसत आहेत. मोठमोठे ट्रक ही तशाच उभ्या आहेत.
चलो प्रशांत.